विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि या संपूर्ण पार्श्वभूमीवर निकालासंदर्भात भाष्य करण्यासाठी आपल्यासोबत शिवसेनेच्या प्रवक्ता sheetal mhatre आहेत. ताई, काय सांगणार, खरी शिवसेना कोण हा प्रश्न वारंवार विचारला जात होता, गद्दार वगैरे असे टॅग दिले जात होते, काय उत्तर द्याल या निकालांना?
नाही, मला उत्तर देण्याची गरज नाही, कारण लोकांनी स्वतःच्या मतदानातून याचं उत्तर दिलेलं आहे की खरी शिवसेना कोण आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार कुठली शिवसेना घेऊन चाललेली आहे त्यांनी स्पष्टपणे स्वतःच्या मॅन्डेटमधून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे हा विषय आता याच्यापुढे संपलेला आहे. इनफॅक्ट जर याच्यापुढे या विषयावर जर कोणी मुख्यमंत्री साहेबांना काही बोलण्याचा प्रयत्न केला तर ते आम्ही बाळासाहेबांच्या रणरागिणी सहन करणार नाही, हे आम्ही खात्रीपूर्वक सांगून ठेवतो.
नक्कीच, पण संजय राऊत म्हणतात किंवा विरोधक म्हणतात की निकालात कुछ तो गडबड है असं.
कोण संजय राऊत? कोण संजय राऊत? आम्ही त्यांना ओळखत नाहीत, कारण मला वाटतं त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे असे वाटेल ते बोलतायत. कारण कालपर्यंत ते मुख्यमंत्र्यांचं 6 वाजेपर्यंत नाव जाहीर करणार होते आणि बरंच काय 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 वल्गना केल्या, परंतु त्यांची जागा काय आहे हे त्यांना दाखवून दिले. आणि इनफॅक्ट माझं तर म्हणणं आहे त्याच्या पलीकडे जाऊन की आमच्या विजयाचे शिल्पकार तेच आहेत, कारण ते जेवढं बडबड करत होते तेवढे आम्हाला लोकांना समजत होते की यांना मतं का देऊ नयेत, हे त्यांच्या बडबडीवरून लोकांना समजत होते. त्याच्यामुळे त्यांच्या मानसिक त्यांना प्रॉब्लेम झालेला आहे. तर आम्हाला वाटतं आम्ही आमच्या खर्चाने, स्वखर्चाने त्यांचं काळजी घेऊ.
नक्कीच ताई, आपण पाहिलं तर मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार आता हा प्रश्न चर्चेमध्ये आलाय. शिवसेनेतर्फे तुम्हाला काय वाटतं, कोण मुख्यमंत्री व्हावा?
एक लक्षात घ्या, आम्ही निवडणुकीला महायुती म्हणून सामोरं गेलो, महायुती म्हणून प्रचंड विजय मिळवलेला आहे. नक्कीच याचा निर्णय तिन्ही नेते बसून, आमच्या तिन्ही पक्षाचे मुख्य नेते बसून घेतील, परंतु शिवसैनिक म्हणून माझी इच्छा ही नक्कीच आहे की माननीय मुख्यमंत्री परत एकदा मुख्यमंत्री व्हावे. याचं कारण की अतिशय मेहनतीने हा 2.5 वर्षात त्यांनी या पक्षाची घडी बसवलेली आहे, स्वतःला सिद्ध केलेलं आहे, 24 तासातले 18 तास काम केलेलं आहे. अनेक लोकप्रिय योजना, मग अगदी माझी लाडकी बहीण असेल, अन्नपूर्णा योजना असेल, अशा अनेक योजना त्यांनी त्याची अंमलबजावणी अतिशय योग्य पद्धतीने केले. कारण हे कोणी नाकारू शकणार नाही, कारण या यशामध्ये लाडक्या बहिणींचा खूप मोठा हात आहे. कारण महिलांची टक्केवारी ही खूप मोठ्या प्रमाणात मतदारांची वाढलेली आहे आणि याचं कारण माझी लाडकी बहीण आहे आणि या लाडके बहिणीचे प्रणेते हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते. त्याच्यामुळे फक्त शिवसेनेतलेच नव्हे तर भाजपमधल्या सुद्धा अनेक आमदारांची, निवडून आलेल्या आमदारांची अशी इच्छा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच परत व्हावे, कारण ते प्रत्येक वेळेला अगदी ठामपणे महायुतीच्या सर्व लोकांच्या मागे उभे राहिले. आणि इनफॅक्ट दिल्लीच्या सुद्धा शीर्षस्थ नेत्यांना सुद्धा माहिती आहे की 24 तासातले 18 तास काम करून त्यांनी आज किती मेहनत घेतलेली आहे, कशा पद्धतीने या सर्व योजनांची अंमलबजावणी अतिशय उत्तम पद्धतीने केलेली आहे, हे त्यांनाही माहिती आहे. त्याच्यामुळे माझी खात्री आहे की ते परत एकदा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याच गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ घालतील.
नक्कीच, तुम्ही आता म्हणालात की भाजपमधील अनेक आमदार आहेत, त्यांना देखील वाटतं शिंदेच मुख्यमंत्री व्हावेत.
वरिष्ठ पातळीवर जे आहे किंवा दिल्लीमधून या संदर्भातील काही निर्णय येईल का? कारण की देवेंद्र फडणवीस यांचं देखील नाव रेसमध्ये असल्याचं पाहायला
बघा, सगळ्यांचीच इच्छा, प्रत्येक पक्षाची इच्छा की आपल्याला मुख्यमंत्री पदाची आपल्या नेत्यांना मिळावी, ही प्रत्येकाची इच्छा, यात गैर काही नाही. आणि आम्ही परत तेच सांगतो की शेवटी निर्णय हे एकत्र बसून घेणार आहेत आणि जो निर्णय घेणार आहेत ते आम्ही सर्वजण अतिशय चांगल्या पद्धतीने मान्य करून एकत्र काम करणार आहोत. पण तरीही आमची जोपर्यंत हा निर्णय झालेला नाही तोपर्यंत आमची अशी इच्छा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच व्हावे. त्यांनी केलेली मेहनत, त्यांनी राबवलेल्या योजना, त्यांनी सर्वांना एकत्रित घेऊन चाललेलं केलेलं 2.5 वर्षातलं काम आणि कामातून दिलेलं उत्तर हे सर्व लक्षात घेता असा मुख्यमंत्री ना आधी कधी झालेला आहे ना यापुढे कधी होणार, कारण हा अतिशय सर्वसामान्य असा चेहरा म्हणून मुख्यमंत्री पदाकडे, मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं.
मिळतं. म्हणजे तुम्ही दावा केलेला आहे शिवसेनेने.
नक्की आमचा तर इच्छाच आहे की जे मुख्यमंत्री आहेत तेच मुख्यमंत्री परत राहावे, ही आमची इच्छा आहेच.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. मुख्यमंत्री पदावर आता शिवसेनेने दावा केलेला आहे. आता काही तासातच या संदर्भातील चित्र स्पष्ट होईल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.